काल राहुल गांधी यांनी एका जखमी पत्रकाराला आपल्या गाडीत बसून आस्थेनं त्याची विचारपूस केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतो आणि तो पत्रकारही राहुल गांधी यांचे आभार व्यक्त करतो. राहुल गांधी आपल्या रुमालानं त्याचा घाम पुसल्याचं या व्हिडिओत एकूणच दाखवलं गेलंय आणि त्यानंतर काय घडतं हा नेमका हाय व्होल्टेज ड्रामा बघूया.
राहुल गांधींनी दाखवला मोठेपणा, जखमी पत्रकाराला बसवलं गाडीत, आस्थेने केली विचारपूस,
Okay, one second, hold on, hold on, hold on, turn, turn.
Social मीडियावर व्हिडिओ व्हायरल. मात्र नंतर काय झालं? जखमी पत्रकाराला घेऊन राहुल गांधी आपल्या गाडीत बसवतात, त्याची विचारपूस करतात, मात्र नंतर काय घडतं व्हिडिओत पाहूया.
हो गया.
सर, एक दो वापस पूछो.
हाँ?
एक दो वापस पूछो. मीडिया के आदमी को इसको काम में लूंगा. I will send it to the my TV channel.
Okay, one second, hold on, hold on, hold on, turn, turn. Okay, we're done. तीन हो गया.
Sir, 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 हे ईश्वर.
पुन्हा एकदा पहा हा हाय व्होल्टेज ड्रामा.
हो गया.
सर, एक दो वापस पूछो.
हाँ?
एक दो वापस पूछो. मीडिया के आदमी को इसको काम में लूंगा. I will send it to the my TV channel.
Okay, one second, hold on, hold on, hold on, turn, turn. Okay, we're done. तीन हो गया.
Sir, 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 हे ईश्वर.
पाहिलं, Rajendra vyas या जखमी पत्रकाराला राहुल गांधी आपल्या गाडीत आपल्या शेजारी काय बसवतात? व्यास साहेब, आपण पत्रकार आहोत, पुन्हा एकदा घाम पुसा, मी हा व्हिडिओ माझ्या चॅनलला पाठवेन असं काय सांगतात? आणि मग काय, पब्लिसिटीसाठी राहुल गांधी एकदा नव्हे तर चक्क 3 वेळा त्याच्या कपाळावरचा घाम पुसतात. सोशल मीडियावर आज हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर पाहिला गेलाय. पण राहुलजी, ये पब्लिक है, ये सब जानती है. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.